माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
माढा तालुक्यातील जाखले येथे शेतीच्या वादातून पूर्ववैमनस्यातून रमेशबाबू लोंढे वय वर्षे छप्पन या शेतकऱ्याचा धारदार कोयत्याने वार करून हत्या करण्यात आली. ही घटना सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास जाखले ते रोपळे रस्त्यावरील सुभाष मारुती पवार यांच्या शेताजवळ घडली. या हत्येप्रकरणी टेंभुर्णी पोलीस ठाण्यामध्ये सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून टेंभुर्णी पोलिसांमध्ये यातील सर्व आरोपींना अटक केली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार जाखलेतील रमेशबाबू लोंढे आणि उत्तम गणपत लोंढे यांच्यामध्ये शेतीच्या बांधकामाचे कारणे वाद सुरू असून एकमेकांच्या विरोधात दोन दिवाणी आणि चार फौजदारी गुन्हे दाखल आहेत. या दोघांमध्ये टोकाच्या पाऊलवाटेवरून शेताच्या बांधाच्या कारणाने सतत खटके भांडणे होतात. या गुन्ह्यातील आरोपींना शेतीच्या तसेच जागेच्या कारणावरून रमेश लोंढे यांना जीवे ठार मारण्याचा निर्धार केला होता. गुरुवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास रमेश लोंढे आपल्या शेताजवळ जात असताना रोपळे कच्च्या रस्त्यावरील सुभाष मारुती पवार यांच्या शेताजवळ आले असता त्यानंतर तेथे आरोपी रामचंद्र उत्तम लोंढे, ओमकार लोंढे, अविनाश लोंढे यांनी धारदार कोयत्याने त्यांच्यावरती हल्ला केला. रमेश लोंढे यांच्या मानेवर, पायावर गंभीर वार झाल्याने ते जागेवरच कोसळले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नारायण पवार व त्यांच्या सहकार्यासह तातडीने घटनास्थळी दाखल झाले. मयत रमेश लोंढे यांचा मृतदेह टेंभुर्णीतील प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. तसेच सहा जणांविरुद्ध फिर्याद दाखल झाली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक नारायण पवार हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.